श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्र ही एक लॉजिकल गोष्ट आहे आणि सायंटिफिकल गोष्ट आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही वास्तुशास्त्र मानत नाही, पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे व आपला सभोवतालचा परिसर देखील पंचमहाभूतांचा आहे. त्याच्यामध्ये येतं पृथ्वी, अग्नी, जल, वायू, आकाश. आणि प्रत्येक दिशा 8 दिशा आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, वायव्य, आग्नेय, ईशान्य अशा 8 दिशा ज्या असतात त्या प्रत्येक दिशांना एक तत्व आहे. जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, सर्व प्रकारची तत्व, पाची तत्व आहेत. त्या तत्वांमुळेच वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये टॉयलेट कुठे असावं, किचन कुठे असावं, पाणी कुठे असावं, देवारा कुठे असावा, मुख्य दरवाजा कुठे असावा, त्या प्रत्येक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि या सर्व गोष्टी नवीन वस्तू किंवा फ्लॅट घेताना प्रत्येकाच्या जन्मतारखेनुसार 9 ग्रह असतात. त्या 9 ग्रहांची दशा पत्रिकेमधल्या 1 ते 12 स्थानांमध्ये ग्रहांची दशा कुठे आहे, ग्रहांची स्थिती काय, ग्रहांची डिग्री काय, ग्रहांचा अंश काय, त्यानुसार तुम्ही योग्य त्या दिवशी ग्रहांच्या तिथीनुसार किंवा ग्रहांच्या दशेनुसारच वास्तू खरेदी करू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम असतात. त्या सर्व गोष्टींवर वास्तुशास्त्रावर उपाय आहेत. ते उपाय शास्त्रशुद्ध पद्धतीने केले तर बराच चांगला अनुभव येतो. त्या गोष्टी आपण नीतिनियमाने केल्या पाहिजे. त्या गोष्टी करायला काही हरकत नाही, पण योग्य वास्तुतज्ञ मार्गदर्शन हवे. त्या गोष्टीकडनंच किंवा ज्यांना जास्त नॉलेज आहे त्यांच्याकडनंच तुम्ही ती माहिती घेऊ शकता. 5 महाभूत आहेत आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये. त्या पंचमहाभूताचा आपल्या मानवी जीवनावर, मेंदूवर, आपल्या राहणीमानावर, सर्व गोष्टींवर परिणाम होतो. आपल्या शरीरामध्ये देखील जी 7 चक्र आहेत त्या 7 चक्रांमुळे देखील आपल्या पूर्ण शरीरावर परिणाम होतो. विचारांवर, सर्व गोष्टींवर, एनर्जीवर, आरोग्यावर, प्रगतीवर, सर्व गोष्टींवर परिणाम होतो. त्याप्रमाणे पत्रिकेमधल्या ग्रहांमुळे देखील परिणाम होतो. तर या सर्व गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही वास्तुतज्ञाकडे किंवा ज्योतिषाचार्याकडे योग्य मार्गदर्शन घ्यावे. कुठल्याही बाबतीमध्ये वास्तूबद्दल किंवा पत्रिकेबद्दल किंवा विवाहाबद्दल किंवा संतानप्राप्तीबद्दल, कुठल्याही गोष्टीबद्दल किंवा ज्यांना व्यवसायामध्ये वारंवार नुकसान होत असेल, कुठला व्यवसाय करावा ते त्यांना कळत नसेल, परत योग्य शिक्षणासाठी तुम्हाला कुठलंही क्षेत्र निवडायचं असेल त्यासाठी देखील सर्व प्रकारचे उपाय आहेत आणि ते जन्मपत्रिकेनुसारच कळतात.
सर्व प्रकारची सखोल माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक किंवा कॉलिंगचा क्रमांक आहे 9867975403. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करू शकता. वास्तुशास्त्र व ग्रहदशा, वास्तू टिप्स, परत राशींबद्दल वेगवेगळ्या प्रकारची माहिती, सर्व प्रकारचे शास्त्रीय ज्ञान आम्ही आम्हाला असेच या व्हिडिओमध्ये पुढे पुढे देत जाऊ. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद.